नमस्कार मित्रांनो, अभिनेत्री प्राजक्ता माळीला कोणत्याही परिचयाची गरज नाही. बिझनेस असो, चित्रपट असो, कोणत्या ना कोणत्या कारणाने ही अभिनेत्री नेहमीच चर्चेत असते. स्वप्नातही कधी असं वाटलं नव्हतं. प्राजक्ता माळीचा आनंद गगनात पोहोचलेला आहे. तिने एक गोड आनंदाची बातमी चाहत्यांसोबत शेअर केलेली आहे. प्राजक्ताने तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवर लावणी करतानाचा एक फोटो पोस्ट केला आहे. तिने पोस्टच्या कॅप्शनमध्ये म्हटलं आहे, आर्ट ऑफ लिव्हिंग फाउंडेशनच्या बँगलोर आश्रमामध्ये तेही गुरुदेवांसमोर लावणी नृत्य सादर करेन असं कधी स्वप्नातही वाटलं नव्हतं आणि याचा अत्यंत आनंद झाला की जवळपास सर्व पद्म पुरस्कार विजेत्या कलाकारांच्या मंडळी यादीत संगीताच्या मेळाव्यात लावणीला आणि त्यायोगे मला जागा मिळाली. गुरुदेवांसमोर थिरकताना मला किती आनंद झाला हे फोटोतल्या हास्यावरून कळतच असेल. फुलवंती या चित्रपटाने अभिनेत्री प्राजक्ता माळीला एक वेगळी ओळख मिळवून दिली. अशा परिस्थितीत तिला तिची कला सादर करण्याची संधी मिळाली. तर ही अत्यंत आनंदाची बातमी प्राजक्ता माळीने तिच्या चाहत्यांसोबत शेअर केलेली आहे. तर मित्रांनो, आपल्यांना अभिनेत्री प्राजक्ता माळी आवडते का आणि तिचा फुलवंती चित्रपट आपणास कसा वाटतो हे कमेंटमध्ये नक्की कळवा.